हाय हॅलो, S M क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पोहे बनवणार आहोत. तर पोहे कसे बनवायचे ते बघूया. तिथे मी पोहे घेतलेले आहेत, असे छान स्वच्छ धुवून घ्यायचे ते पाण्याखाली. आणि आता आपण त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे आणि कडे ठेवून घ्यायचे आणि दोन चमचे किंवा तीन चमचे आपण आता तेल टाकून घेणार आहोत. साहित्य बघूयात. तिथं आहे कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे. तर असं मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण कढई गॅसवर ठेवून त्याच्यात दोन किंवा तीन चमचे आपल्या अंदाजानुसार तेल टाकून घ्यायचं आहे. तर चला आता आपलं तेल टाकून झालं की आपण एक चमचा राई टाकून घ्यायची. तर इथे बघू शकता एक चमचा आपण राई टाकून घेणार आहोत आणि एक चमचा आपण जिरे. आता कांदा कांदा टाकून घ्यायचा आहे. तर चला आता आपण कांदा पण परतून झालेला आहे. कांदा असा छान परतून घ्यायचा आहे आपण. आता हिरवी मिरची पण टाकून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीला पण छान परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हिरवी मिरची आणि कांदा आपला छान परतून झालेला आहे. इथे आता आपण अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. कोथिंबीर कोथिंबीर पण छान अशी फोडणीमध्ये परतून घ्यायची. आणि आपण हे भाजलेले शेंगदाणे याचे सालं पण काढून टाकू शकतो आपण, किंवा असे पण टाकले तरी चालतात. असे पण शेंगदाणे छान लागतात. तरी तुम्ही असे शेंगदाणे टाकून हे पण परतून घ्यायचे तेलामध्ये. सगळं साहित्य आपलं परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण पोहे सगळे टाकून घ्यायचे. इथे आपण फोडणीमध्ये कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्याला पण छान असं फो फोडणीत परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने. तर इथे बघू शकता सगळे पोहे आपण टाकून घेतलेले आहेत. आता अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ टाकते.
मीठ टाकल्यानंतर याला छान असं सांग परतून घ्यायचं पूर्ण फोडणीमध्ये, कमी गॅस करून. हे सगळं आपण साहित्य याच्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे पोहे. तर इथे बघू शकता असे छान आपले पोहे तयार झालेले आहेत. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचे पोहे तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.